हॅलो, हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहे सगळे? मजेत ना? मजेतच राहायचं. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. हे बघा, मी हे आदूला मुगाच्या डाळीचे धिरडे बनवत होते. म्हणजे फक्त मुगाच्या डाळीचे नाही, मुगाची डाळ, गव्हाचं पीठ, डाळीचं पीठ आणि बाजरीचं पीठ थोडं, आणि त्याच्यात हळद, एक मिरची, थोडा लसूण आणि कढीपत्ता मी बारीक करून घेतला आहे आणि मस्त ते आदूला लोणच्यासोबत खायला देत होते. आणि आदूला आहे ना लोणचं आवडतं म्हणून तो खात राहतो थोडं थोडं. आणि लोणचं थोडं तिखट असलं ना तर तो खातो, पण त्याला त्रास होतो म्हणून जास्त काही तिखट देत नाही आहे. आणि सकाळी आदूचा नाश्ता असा प्रकारे झालेला होता. त्याच्यासोबत मी पण नाश्ता करून घेतला. आणि दुपारी भरपूर पाऊस आला, न न म्हणताना भरपूर पाऊस झाला दुपारी. आभाळ एवढं नव्हतं पण पाऊस भरपूर झाला. कधी आभाळ असतं पण पाऊस होत नाही, पण काल आहे ना आभाळ नसताना भरपूर पाऊस झालेला होता. नंतर असं काळं बादल आलं पण ते काही कामाचं नव्हतं. पाऊस पण खूप छान झाला काल. रोज पाऊस होतोय रोज. आणि मी काल आहे ना कुरडाईचा भुगा केलेला होता जेवणासाठी, पोळ्या, कुरडाईचा भुगा आणि आंबेरस, एवढं असं चालू राहतं आपलं. तुम्ही काय केलं होतं कमेंट करून नक्की सांगा, काय जेवण केलं ते पण सांगा. आणि नंतर पाऊस चालू झाला, नंतर भरपूर वारं वावधन आलं, नंतर खूप वावधन ते झालं आणि मग हे होऊन गेलं, शांत झालं. त्याच्यानंतर हा व्हिडिओ मी काढला होता. आणि हे आमच्या गल्लीतलं म्हणजे ऊन पडल्यावर काढला होता मी, पाऊस झाल्यावर ऊन पडलं होतं ना तेव्हाचा हा व्हिडिओ आहे. आणि मग रात्री ना मी मी विपिन वि विपिंग क्रीम घ्यायला गेले आणि मला आहे ना रात्री ना मँगो आईस्क्रीम बनवायची होती. आता मी मँगो आईस्क्रीम तर बनवली आहे, कारण जी प्रोसेस होती ती मी सगळी करून घेतलेली आहे. बघू उद्या काय काय होतं, मँगो आईस्क्रीम होती का नाही होती. आता हे सगळं मी या कंटेनरमध्ये भरून आणि फ्रीझरमध्ये लावायचं सांगितलं त्यांनी आठ तास, तर आपण फ्रीझरमध्ये लावून देणार आहे मी आठ तास. बघू काय काय होतं. आणि हे ना माझ्याकडून व्यवस्थित पडत नव्हतं, मग मी व्हिडिओ काढायला माझ्या नवऱ्याला बोलवलं आणि त्यांनी व्हिडिओ काढलेला आहे. आणि ते म्हणे मी काढणार नाही, त्यांच्या अंगाची सावली तिथं येत होती किचनवर. मग रिटर्न मी तसंच केलं तर माझी सावली सगळी तिथंच येत होती. काय माहिती आता काय काय होतं. आणि याच्यात मी कलर वगैरे काहीच टाकला नाही. केसर आंबे होते ना, केसर आंब्यापासूनच ते बनवलेलं आहे सगळं. आणि केसर आंबा आहे ना खायला खूप छान राहतो आणि कलर पण त्याला खूप छान राहतो. व्हिपिंग क्रीम आणि वाटीभर साखर मी बारीक करून टाकलेली त्याच्यात, पिठी साखर. आता उद्या बघू काजू बदाम टाकू. उद्या सकाळी जर व्यवस्थित झालं तर मी तुम्हाला दाखवन पुढच्या व्हिडिओमध्ये, नाहीतर मग नाही दाखवणार. बघू.
कोणी कोणी आईस्क्रीम घरी बनवून बघितलेली त्यांनी मला नक्की कमेंटमध्ये सांगा. भरपूर छान झालं ते. आणि माझ्याकडून आहे ना मिक्सरमध्ये आंबा आहे ना कापताना त्याचं एक वरची साल पण हे झाली होती, म्हणजे मिक्स होऊन गेली होती आणि ती साल मध्ये मध्ये येत होती. आता उद्या खाताना पण ती मध्ये मध्ये. आणि हा पॉलिथिन पेपर मी त्याला लावून फ्रीजरमध्ये रात्री ठेवून दिलं होतं बारा साडेबारा वाजता. तेव्हा माझं काम आवरलं ना, मी तेव्हा ठेवलेले. बघू आता उद्या केव्हा होतं, जर व्यवस्थित झालं तर मी दाखवेन.